श्री काशीखंड कथासार अध्याय सत्तर. दक्षाचे पुनरुज्जीवन शिवलिंग स्थापना. इकडे महान पतिव्रता प्रसूती राणी दक्षराजाचे मृत शरीर जवळ घेऊन रणांगणात शोक करीत बसली होती. या महान पतिव्रता स्त्रीचे दुःख पाहून नारदमुनी ब्रह्मदेव व काही देवांसहित वैकुंठलोकी विष्णूकडे आले. त्यांनी विष्णूला सर्व काही सांगितले. विष्णूंना घेऊन सर्वजण कैलास पर्वतावर आले. महादेवास नमन करून सर्वजण स्तुती करू लागले. सदाशिवाने त्यांना येण्याचे प्रयोजन विचारले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाला. हे नीलकंठा, तू दक्षराजास पुन्हा जिवंत कर. तू दक्षराजाचा जावई आहेस. जावयानेच सासऱ्याची हत्या केल्यामुळे सर्वजण तुझी निंदा करतील. सतीमातेने आत्मदहन केल्यामुळे आम्हाला पण वाईट वाटले. तुझ्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत. माझी सून प्रसूती रणांगणावर शोक करीत आहे. तिला सौभाग्य प्रदान कर. ब्रह्मदेवाची प्रार्थना ऐकून सदाशिव दक्षराजास जिवंत करण्यासाठी तयार झाला. नंदीवर आरूढ होऊन यज्ञस्थळी महादेवाचे आगमन झाले. त्यावेळी देवर्षी नारदमुनींनी त्याला दक्षाचे प्रेत जेथे पडले होते ती जागा दाखवली. तेथील माती आणून खणून काढली. तेव्हा सर्वांना प्रसूतीराणी दक्षराजाचे मृत शरीर घेऊन बसल्याचे दृश्य दिसले. सर्व उपस्थितांनी प्रसूतीराणीचा जयजयकार केला. त्यानंतर काही वेळातच अमृतमय जलवृष्टी होऊ लागली. या अमृतमय जलवृष्टीमुळे दक्षराजाची सर्व महापापे नाहीशी झाली. महादेवाने दक्षाच्या मृत शरीरावर गजचर्म पांघरले. मृत्युंजय मंत्र म्हणून प्रसूतीराणीच्या मुखकमलात पवित्र भस्म घातले. त्यामुळे प्रसूतीराणीच्या अंगात चैतन्य सळसळले. तिने महादेवास साष्टांग नमन केले. नीलकंठ प्रसन्न झाला. तो राणीस म्हणाला, तुझी पतिनिष्ठा पाहून मी धन्य झालो. तू हवा तो वर माग. प्रसूतीराणी म्हणाली, मला दुसरे काहीही नको. माझे सौभाग्य पुन्हा प्रदान कर. सासूची विनंती महादेवाने मान्य केली. महादेवाने बोकडाचे मस्तक दक्षाच्या मानेवर चिटकविले व संजीवनी मंत्र म्हणून दक्ष राजास पुन्हा जिवंत केले. दक्ष राजास जिवंत केल्यानंतर सर्वांनी महादेवाचा जयजयकार केला. दक्षराजाने नीलकंठास साष्टांग नमस्कार केले व क्षमा मागितली. त्यानंतर दक्षराजा व प्रसूतिराणी काशीक्षेत्री आले. त्यांनी दक्षेश्वर नामक नूतन शिवलिंग स्थापन केले. तेथे पाच हजार वर्षे ॐ नमः शिवाय असा जप करीत उग्र तपश्चर्या केली. त्या दोघांची उग्र तपश्चर्या पाहून महादेव प्रसन्न झाले. त्यांनी वर दिला, या दक्षेश्वर शिवलिंगाची मी सदैव वास करीन. जे कोणी याची पूजा करतील त्यांना यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य इत्यादी सर्व काही मिळेल. या शिवलिंगाचा महिमा तेहतीस कोटी देवांनाही कळणार नाही. दक्षराजास आनंद झाला. त्याने पुन्हा यज्ञ करण्यास सुरुवात केली. महादेवासहित सर्व देवांना हविर्विभाग दिला. काशी येथे ब्राह्मणांना उत्तमोत्तम दाने दिली. ऋषीश्वर, जो कोणी दक्षराजाची ही कथा पठण करेल, श्रवण करेल त्यांना जन्मोजन्मी काशीत निवास करून विश्वनाथाचे पूजन केल्याचे महापुण्यदायी महाशिवरात्रीचे बारा ज्योतिर्लिंगाचे सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकार, वैजनाथ, भीमशंकर, रामेश्वर, नागनाथ, विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, केदारेश्वर, घृष्णेश्वर दर्शन घेतल्याचे, पृथ्वी प्रदक्षिणाचे व एक लाख कन्यादान केल्याचे महान पुण्य लाभेल. त्या भाग्यवंतास मृत्यूनंतर शिवलोकी स्थान मिळेल. ओम श्री दक्षिणेश्वराय नमः. शंकर पार्वती पते हर हर महादेव. श्री काशीखंड अध्याय एकाहत्तर हिमालयाचे काशीक्षेत्री आगमन. सतीमातेने आत्मदहन केल्यामुळे महादेवाचा द्वितीय विवाह पार्वतीसोबत झाला. पार्वती उमाशिवानी ही हिमालय पर्वताची सुकन्या. तिच्या मातेचे नाव मेनका. अगस्त्य ऋषी म्हणाले, काशीक्षेत्रात कैलासेश्वर नामक जे शिवलिंग आहे त्याची स्थापना कोणी केली? मला त्याची मूळ कथा सांग. कार्तिकेय म्हणाला, ऋषीश्वर, या शिवलिंगाची स्थापना हिमालय पर्वताने केली. त्याबाबतची कथा आपणास सांगतो. एके दिवशी हिमालय आपल्या धर्मपत्नीस मेनकेस म्हणाला, प्रिये, त्या त्रिनेत्रधारी त्रिशूलधारी सदाशिवास विष्णुप्रिय ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून आपली लावण्यवती सुकन्या पार्वती उमा दिली. पण आपल्या जावयाचे खरे नाव काय, ते कोणाचा सुपुत्र, त्याचे निवासस्थान कोठे आहे, हे इतर बाबत काहीच कुणाशी केली नाही. आपल्या जावयाचा वेशसुद्धा विचित्र आहे. मला वाटते ब्रह्मदेवाने आपल्याला फसवले. महादेवाच्या पहिल्या पत्नीने वडिलांच्या घरी जाऊन आत्मदहन केले होते. त्यामुळे मला उमेची भीती वाटते. मेनका म्हणाली, स्वामी आता बोलून काय उपयोग? आता तुम्हीच सर्व संशोधन करण्यास सुरुवात करा. हिमालय म्हणाला, प्राणेश्वरी, मी त्याचा सर्वत्र शोध घेईन. त्याचा ठावठिकाणा सर्व पर्वतांना विचारेल. हिमालयाने सर्व पर्वतांना, अष्टमातृकांना, वेदांना महादेवाचा पत्ता विचारला. पण सर्वांनी नकारात्मक उत्तर दिले. त्यानंतर हिमालय व इतर पर्वत दक्षिण दिशेला बाजूला महादेवाचा शोध घेत निघाले. त्यांना अत्यंत रमणीय असे आनंदवन दिसले. पंचक्रोशीचे दर्शन झाले. मन प्रसन्न करणारी मंदिरे, गंगातट व पुण्यकारक अनेक तीर्थ दिसली. तेथे सर्वत्र ओम नमः शिवायचा ध्वनी ऐकू येत येता येत होता. तेथे मंगलमय वातावरण पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. त्या हिमालयास काशीक्षेत्रातून अनेक लोक बाहेर पडताना दिसले. सर्वांनी कपाळाला भस्म लावले होते. त्या जनसागरात दोन तेजस्वी शिवभक्त होते. हिमालयाने मानवाचे रूप धारण केले. हिमालय त्या तेजस्वी शिवभक्तांना म्हणाला, स्वर्गालाही मागे टाकणारी ही नयनरम्य नगरी कोणाची आहे? ते शिवभक्त म्हणाले, अहो, ही नगरी कोणाची हे कसे माहीत नाही? या नगराचा महिमा त्रैलोक्यातील सर्वांना माहीत आहे. प्रत्येक मनुष्यास आपापल्या इथेच मरण यावे असे वाटत असते. या नगरीचे स्मरणाने सर्व महापापे नाहीशी होतात. ही नगरी शिवानीच्या प्राणनाथाची म्हणजे चंद्रमौळी सदाशिवाची आहे. या नगरीतील विश्वनाथाचे दर्शन घेतले की मनुष्य मुग्ध होतो. त्यास अपरिमित पुण्य लाभते. ही नगरी महादेवाचे निवासस्थान आहे. या नगरीचे दर्शन लाभावे म्हणून तेहतीस कोटी देवसुद्धा धडपड करतात. ही माहिती कळल्यानंतर हिमालय पर्वतास आनंद झाला. आपणास सुयोग्य जावई लाभल्याने समाधान झाले. त्याने त्या शिवभक्तांना दक्षिणा दिली व विश्वनाथाचे दर्शन घेण्यासाठी गेला. जो कोणी अध्याय भक्तियुक्त अंतःकरणाने श्रवण करेल, पठण करेल त्याचे अपरिमित पुण्य लाभेल. अशा भगवंतास यम वंदन करेल त्याला मृत्यूनंतर कैलास गती मिळेल. शंकर पार्वती पती हर महादेव.